नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संक्षिप्त श्री गुरुचरित्राचे एक दिवसीय पारायण कसे करावे त्याबद्दलची माहिती बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. श्री गुरुचरित्र हा पावन ग्रंथ सर्वांना माहिती असेलच. हा ग्रंथ पाचवा वेद मानला जातो. याचे खूप लोक पारायण करतात. यातील 14वा आणि 18वा अध्यायही नित्यनेमाने वाचला जातो. याच्या पारायणाचे काही नियम आहेत जे काटेकोरपणे पाळावेच लागतात. या पोथीमध्ये एकूण 53 अध्याय आहेत. श्री गुरुचरित्राचे 7 दिवसांचे, 3 दिवसाचे, 1 दिवसाचे पारायण करणे सगळ्यांना जमतेच असे नाही. याचे खाण्यापिण्याचे, वेळेचे काही नियम असतात. त्यामुळे अनेक लोकांची इच्छा असूनसुद्धा याचे पारायण होत नाही. त्यामुळे तुम्ही संक्षिप्त श्री गुरुचरित्राचे पारायण नक्कीच करू शकता. संक्षिप्त श्री गुरुचरित्र हे 301 ओव्यांचे आहे. या पोथीमध्ये एकूण 7 अध्याय आहेत आणि अध्यायही खूप लहान आहेत. याला वाचण्यासही फार कमी वेळ लागतो. मोठ्या श्री गुरुचरित्र ग्रंथाचा सारांश रूपात असलेला भाग हा संक्षिप्त श्री गुरुचरित्रात दिलेला आहे. त्यामुळे याचे पारायण तुम्ही करू शकता. याने श्री गुरुचरित्र वाचल्याचेच फळ प्राप्त होईल. या ग्रंथाची रचना ही श्री दत्तावधूत स्वामी यांनी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आज्ञेवरूनच केलेली आहे असे या ग्रंथामध्ये स्पष्ट नमूद केलेले आहे. संक्षिप्त श्री गुरुचरित्राचे पारायण तुम्ही गुरुपौर्णिमा, दत्तजयंती सप्ताह, श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन, श्री स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथी, श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही पौर्णिमेला किंवा कोणत्याही गुरुवारी करू शकता किंवा अशा विशेष दिवशी तुम्ही याच्या पारायणाची सुरुवात करून 11, 21, 108 अशी याची पारायणे करू शकता. या ग्रंथाचे पारायण कोणीही स्त्री, पुरुष, मुलं, मुली करू शकतात. जिथे धार्मिक पुस्तके मिळतात तिथे हा ग्रंथ तुम्हाला सहज उपलब्ध होईल. श्री गुरुचरित्राचे फळ या ग्रंथाच्या श्रवण पठणाने प्राप्त होते. हा अतिशय पवित्र ग्रंथ आहे. त्यामुळे सर्वांनी याचे पावित्र्य राखावे आणि म्हणूनच हा ग्रंथ व्यवस्थित नीट एका पवित्र स्थानी ठेवावा. या ग्रंथामध्ये एकूण 7 अध्याय आहेत आणि रोज आपल्याला 7ही अध्याय वाचून एक पारायण पूर्ण करायचे आहे. यातील अध्याय खूप छोटे आहेत, त्यामुळे साधारण पूर्ण पोथी वाचायला अर्धा तास लागतो. तुमच्या स्पीडवर अर्धा ते पाऊण तास लागू शकतो, यापेक्षा जास्त वेळ लागणार नाही. तुम्ही याचे पारायण कधी करू शकता हे आपण बघितले. आता बघूया की ह्याचे पारायण कसे करावे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ग्रंथाचे एक दिवसीय पारायण कसे केले जाते याची माहिती बघणार आहोत. पण जर तुम्हाला 11, 21, 51, 108 पारायण करायचे असतील तरीही त्याची पद्धत आणि नियम हे सारखेच असतील. सांगितल्याप्रमाणे पारायण तुम्ही कोणत्याही शुभदिनी करू शकता. आपण एक दिवसीय पारायण करणार आहोत तर सकाळी किंवा संध्याकाळी शुचिर्भूत होऊन आपल्याला पारायणाला बसायचे आहे. आणि जर तुम्ही या ग्रंथाची एकपेक्षा जास्त पारायणे करणार असाल तर तुमच्या कामाच्या स्वरूपानुसार एकच वेळ ठरवून घ्यावी. सर्वप्रथम पारायण करण्याआधी घर नीट स्वच्छ करून घ्यावे. पारायणाची जागा आणि आपले देवघरही स्वच्छ करावे. जर तुम्हाला या पारायणासाठी पूजा मांडणी करायची असेल तर तुम्ही तेही करू शकता.
पारायण करण्यापूर्वी तुमच्या घरामध्ये श्री दत्तगुरू महाराजांचा किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचा एखादा फोटो किंवा मूर्ती असणे आवश्यक आहे, कारण आपल्याला त्यांच्यासमोर बसूनच हे पारायण करायचे आहे. आता जर तुम्ही याची पूजा मांडणी करणार असाल तर एखाद्या चौरंगावर किंवा पाटावर आपल्याला पिवळे किंवा लाल कापड अंथरून घ्यायचे आहे. त्यावर आपल्याला श्री गणपती बाप्पांची, श्री स्वामी समर्थ महाराज किंवा श्री दत्तगुरू महाराजांची मूर्ती किंवा फोटो याची स्थापना करायची आहे. याशिवाय या ग्रंथाचीही मांडणी आपल्याला या पूजेत करायची आहे. पारायणाला बसण्यापूर्वी आपल्या घरामधील जे कोणी मोठे लोक आहेत त्यांना, इतर देवी देवतांना, आपल्या कुलदेवतेला, श्री स्वामी समर्थ महाराजांना, श्री दत्तगुरू महाराजांना आपल्याला नमस्कार करूनच पारायणाला बसायचे आहे. आता जर तुम्ही तुमच्या पूजा मांडणीमध्ये बाप्पांची, स्वामींची किंवा श्री दत्तगुरू महाराजांची मूर्ती ठेवणार असाल तर मूर्तीचा पहिल्यांदा अभिषेक करून घ्या आणि मगच त्यांची स्थापना करा. आता जर तुम्ही देवघरासमोरच बसून याचे वाचन करणार असाल तर तिथेच तुम्ही एका पाटावर किंवा चौरंगावर फक्त पोथीची मांडणी करून त्याचे वाचन केले तरीही चालेल. पारायण करण्यापूर्वी सगळ्यात पहिल्यांदा देवघरामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचा किंवा तेलाचा दिवा पारायण संपेपर्यंत तेवत राहील असा लावावा. आपण जेव्हा पण देवाला नैवेद्य दाखवतो किंवा पारायण स्तोत्रमंत्र पठण करतो तेव्हा ते आपण अग्निसाक्षीनेच करायचे असते, त्यामुळे दिवा तेवत राहील याची काळजी घ्यावी. पारायण करण्यापूर्वी सर्व देवांना अष्टगंध किंवा चंदनाचा टिळा लावावा. यानंतर आपल्याला ग्रंथाचेही पूजन करून घ्यायचे आहे. ग्रंथालाही अष्टगंध किंवा चंदनाचा टिळा लावावा, अक्षता अर्पण कराव्यात, पिवळे फूल अर्पण करावे, धूप दीप ओवाळून घ्यावा. आता पारायणाला बसताना आपल्याला आसन घेऊनच बसायचे आहे, पण तुम्हाला तब्येतीच्या तक्रारीमुळे जमिनीवर मांडी घालून बसणे जास्त वेळ शक्य नसल्यास तुम्ही खुर्चीवर आसन घेऊन बसू शकता. पण आपल्याला हे पारायण श्री दत्तगुरू महाराज किंवा स्वामींच्या समोर बसूनच करायचे आहे. आता पारायण सुरू करण्यापूर्वी सगळ्यात आधी संकल्प सोडायचा आहे. तर संकल्प सोडताना आपल्या उजव्या तळहातावर थोडेसे पाणी, अक्षता, एखादे फूल घ्यावे. आपले नाव आणि गोत्र सांगून आपण संक्षिप्त श्री गुरुचरित्राचे पारायण कशासाठी करणार आहोत हे बोलायचे आहे आणि ही सेवा आपल्याकडून श्री दत्तगुरू महाराजांनी निर्विघ्नपणे पार पाडून घ्यावी आणि मान्य करावी असे म्हणून हे पाणी एखाद्या तामणामध्ये सोडून द्यायचे आहे. नंतर हे पाणी तुम्ही तुळस सोडून इतर कोणत्याही झाडामध्ये विसर्जित करू शकता. गोत्र माहिती नसल्यास काश्यप गोत्र असा उल्लेख करावा. याशिवाय तुम्ही जर एकपेक्षा अधिक पारायणे करणार असाल, 11, 21, तर तसेही आपल्याला संकल्प घेताना बोलायचे आहे. आता ग्रंथाच्या वाचनाला सुरुवात करावी. या ग्रंथामधले अध्याय खूप छोटे आहेत, त्यामुळे वेळही खूप कमी लागतो. साधारण अर्धा ते पाऊण तास लागू शकतो. तर आपल्याला ही संपूर्ण पोथी एका बैठकीमध्ये वाचायची आहे.
या पोथीचे पारायण करताना मध्येच उठू नये, कोणाशीही बोलू नये. घरातल्यांना पण आधी तसे सांगून ठेवावे आणि आपला फोनही बंद ठेवावा. वाचन करताना संपूर्ण मन एकाग्र करून वाचन करावे. वाचन करताना आपल्याला ऐकू येईल इतक्या मोठ्या आवाजामध्ये आपल्याला वाचन करायचे आहे. मोठ्याने वाचन केल्याने याच्या सकारात्मक लहरी संपूर्ण घरामध्ये पसरल्याने घरामध्येही शुद्धी होईल. वाचन झाल्यानंतर दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा एक माळ जप करावा. यानंतर आपल्याला श्री दत्तगुरू महाराजांची आरती करायची आहे. घरामधील शाकाहारी सात्विक जेवणाचा नैवेद्य श्री दत्तगुरूंना अर्पण करावा. त्यामध्ये घेवड्याची भाजीही असावी. जर तुम्हाला हे जेवण कांदा लसूण विरहित बनवता आले तर खूपच उत्तम आहे, पण शक्य नसेल तर काही हरकत नाही. या ग्रंथाची तुम्ही जर एकपेक्षा जास्त पारायणे करणार असाल तर रोजच्या रोज श्री दत्तगुरूंना खडीसाखर किंवा दूधसाखरेचा नैवेद्य दाखवावा आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही रोजच्या रोज शाकाहारी जेवणाचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. या पारायणाचे उद्यापन करताना तुम्ही एखाद्या गरजूला किंवा एखाद्या ब्राह्मणाला शिदादान आणि अर्थदान करावे. त्याचप्रमाणे या ग्रंथाच्या 1, 3, 5, 7, 11 अशा प्रती स्वामी भक्तांना किंवा दत्तभक्तांना भेट म्हणून द्याव्यात. आता बघूया की या पारायणाचे नियम काय आहेत. आता जर तुम्ही याचे एक दिवसीय पारायण करणार आहात तर पारायण करण्याच्या आदल्या दिवशी आणि पारायणाच्या दिवशी मांसाहार अजिबात करू नये. ब्रह्मचर्याचेही पालन करावे आणि परान्न घेणे टाळावे. परान्न म्हणजे हॉटेलचे खाणे आणि दुसऱ्याच्या घरचे जेवणे. परान्न खाल्ल्याचे बरेचसे दोष आपल्याला लागत असतात, त्यामुळे आपल्या सेवेमध्ये अडथळे निर्माण होतात, म्हणून परान्न घेणे कटाक्षाने टाळावे. पारायणानंतर वाटले की जर तुम्हाला नित्यसेवेमध्ये याचे वाचन करायचे आहे तर तुम्ही तसेही करू शकता. रोज एक अध्याय किंवा तुमच्याकडे वेळ असेल तर रोज 7ही अध्याय म्हणजे संपूर्ण ग्रंथ वाचू शकता. अशा प्रकारच्या नित्यसेवेमध्ये सुद्धा मांसाहार करून याचे वाचन करू नये किंवा ज्या दिवशी मांसाहार करणार असाल, शिजवणार असाल त्या दिवशीही याचे वाचन घरामध्ये करू नये. दुसऱ्या दिवशी घराची व्यवस्थित स्वच्छता करूनच याची नित्यसेवा करावी. जरी तुम्ही एक दिवसीय पारायण करणार असाल तरीही संपूर्ण नियम पाळूनच ते पूर्ण करणे हे जास्त महत्त्वाचे आहे, कारण संक्षिप्त असले तरीही ते श्री गुरुचरित्रच आहे. तुमची कोणतीही मनोकामना पूर्ण करण्यासाठी तुम्ही या ग्रंथाचे संकल्पयुक्त पारायण नक्की करून बघा आणि अनुभव घ्या. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.